आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Bhimshakti सामाजिक संघटना सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशानुसार निवेदन देण्यात येत आहे की दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिमेची जातीयवादी लोकांनी विटंबना केली. त्यातून झालेल्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा दलित कार्यकर्त्याला पोलिसांनी अटक करून त्याला अमानुषपणे पोलीस कोठडीत मारहाण करून त्याची हत्या करण्यात आली. या घटनेला आज मितीस 3 महिने पूर्ण झाले असून अद्यापही या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. शासनाने ज्या पोलीस कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करून कितपत या घटनेला धरून आहे हा एक संशोधनाचा भाग आहे, परंतु सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कोठडीमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी नेमणुकीस असलेले कोण होते त्यांची नावे अद्यापही प्रसिद्ध झालेली नाही. तसेच मुख्यमंत्र्यांनी नागपूर अधिवेशनात सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा अस्थमाच्या रोगामुळे झाला असे विधानसभेत जाहीर केले. जर असे असेल तर औरंगाबाद येथील ज्या हॉस्पिटलमध्ये त्याचे पोस्टमार्टम अहवाल पोलिसांच्या अमानुष मारहाणीतून झाला असे अहवालात नमूद असताना मुख्यमंत्र्यांना असे वेगळे कुणी सांगितले हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थाने सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या मुख्यमंत्री व शासन जाणून बुजून दुर्लक्ष करण्यासाठी वेगवेगळे नियोजन करून हत्येचा मुद्दा दाबून ठेवत आहे. बिहार या ठिकाणी वर्षानुवर्षे बुद्धगया येथे असलेले महाबोधी विहार या ठिकाणी ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे आणि आता त्या ठिकाणी वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती स्थापन करून महाबोधी विहार झाकून टाकून त्या ठिकाणी हिंदूंच्या मंदिराचे अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न तेथील ब्राह्मण करत आहेत. यास खतपाणी घालण्याचे काम बिहार सरकार तसेच केंद्र सरकार करत आहे. म्हणून या ठिकाणी महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी जे आंदोलन चालवले जात आहे त्या आंदोलनास भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने पाठिंबा असून ते बुद्धविहार ब्राह्मणांच्या कब्जातून सुटका करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. तसेच सोलापूर शहरातील मोदी येथील चर्चमध्ये रविवारी सकाळी प्रार्थनाच्या वेळेस काही जातीयवादी संघटनेच्या लोकांनी चर्चमध्ये घुसून त्या ठिकाणी असलेल्या महिलांना बेदम मारहाण करून मोडतोड केली, त्याचा तीव्र निषेध करत आहोत. पोलीस खात्याने जे काही दुटप्पी धोरण अवलंबून चर्चमध्ये मार खाणाऱ्या महिलांवरच खोटे नाटे आणि फादर यांच्यावर खोट्या केसेस दाखल करून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. या घटनेची समोर चौकशी करून कोणती जातीवादी संघटना कार्यरत आहे याचा छडा लावण्यात येऊन अन्याय आणि पीडित जनतेस न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. वरील सर्व प्रश्नांवर भीमशक्ती सामाजिक संघटना अजूनही सौजन्याने भूमिका घेत आहे, परंतु सरकार जर अशाच पद्धतीने वागत असेल तर भीमशक्ती सामाजिक संघटनेला उग्र स्वरूप धारण करावे लागेल याची नोंद घ्यावी असे सांगण्यात आले आहे.
अखंड भारताचा पाया तू, माझा भीमराया तू, कीर्ती तुझी महान, लिहून भारताचे संविधान, हक्क दिले.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.